मसाजोग प्रकरण आणि त्यानंतर बीड जिल्ह्यातून समोर आलेली वेगवेगळी प्रकरणं, रोज आरोपांचा होत असल्याला सामना करावा लागत असल्याने व्यथित झालेले मंत्री धनंजय मुंडे हे गुरुवारी रात्री भगवानगडाच्या मुक्कामी पोहोचले. गुरुवारी आणि गडाचे महंत Namdev Maharaj Shastri यांच्यासोबत त्यांची चर्चा झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी नामदेव महाराज यांनी पत्रकार परिषद घेत धनंजय मुंडे निर्दोष आहेत, त्यांना जाणीवपूर्वक टार्गेट केलं जातंय असं म्हणत भगवानगड त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा असल्याचं सांगितलं. एकंदरीत काय तर बीड प्रकरणाहून नामदेव शास्त्रींनी आपले वैयक्तिक मत व्यक्त केलं. त्यानंतर त्यांच्या वक्तव्याचे अनेक अर्थ काढले जात आहेत. बाबाजी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना पाठीशी तर घालत नाही ना, अशी शंका मनोज जरांगे पाटलांनी व्यक्त केली आहे. आता बघा ना, भगवानगडांचे महंत Namdev Maharaj Shastri यांच्यावर मोठ्या प्रमाणात समाज माध्यमावर टीकाची झोड उठत असताना दिसते आपल्याला. परंतु भगवानगड, Namdev Maharaj Shastri आणि वाद हा का नवीन विषय नाहीये. आध्यात्मिक क्षेत्रात असूनही राजकीय कनेक्शनमुळे यापूर्वी नामदेव शास्त्री वादांच्या भोवऱ्यात अडकताना आपल्याला पाहायला मिळाले. या शास्त्रींच्या गडावर कधी काळी धनंजय मुंडे यांच्यावर दगडफेक झाली होती, पण मागील काही वर्षात असं काय बदललं की आज नामदेव शास्त्रींनी धनंजय मुंडेंना थेट भगवानगडाचा पाठिंबा जाहीर केलाय. भगवानगड आणि वादाचा हा नेमका इतिहास काय आहे, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून आणि जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते जनमनतक मराठी. मंडळी, या व्हिडिओवर तुम्ही नवीन आला असाल तर नेहमीप्रमाणे तुम्हाला एक छोटीशी आठवण करून देतो की आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला ही सगळी माहिती समजण्यामध्ये आणि समजून घेण्यामध्ये सोपी पडेल. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. महाराष्ट्रात सर्वांना माहीत आहे की संत भगवान बाबांनी भगवानगडाची निर्मिती केली, पण खऱ्या अर्थाने भगवानगड नवा जो नावारूपाला आणला तो म्हणजे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी. आता मुंडे यांनी भगवानगडाला राजकीय शक्तीचं केंद्र बनवलं होतं. पूर्वीपासूनच विजयादशमीच्या दिवशी भगवानगडावर पारंपरिक दसरा मेळावा साजरा होतो, पण गोपीनाथरावांनी गडावर राजकीय दसरा मेळावा घ्यायला सुरुवात केल्याने भगवानगड जो आहे तो राज्यभर पसरला. गोपीनाथ मुंडे यांच्या गडावरील भाषणाला मंडळी विशेष महत्त्व असायचं. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या गडावर समाजातील जो आहे तो शोषित वंचित समाज घटक आणि त्याचबरोबर ऊसतोड कामगार मोठ्या प्रमाणात गर्दी करायचा. मंडळी, 2013 पर्यंत गोपीनाथराव मुंडेंनी भगवानगडावर दसरा मेळावा घेतला, तोपर्यंत सर्व काही सुरळीत सुरू होतं. अर्थात त्यापूर्वी मुंडे जेव्हा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर माजी मंत्री बबनराव जे ढाकणे आहेत यांनी त्यांच्या या दसरा मेळाव्यावरून किरकोळ वाद झाला होता. पण गडाचे महंत नामदेवराव शास्त्री यांना गादीवर बसवणारे गोपीनाथराव असल्याने तो वाद काही कमी म्हणजे वाढला नाही आणि तो पुढे गेलाही नाही. पण पुढे मुंडेंच्या निधनानंतर भगवानगड वादाच्या भोवऱ्यात चांगला अडकला. पंकजा मुंडे यांच्या नेतृत्वामध्ये 2014 आणि 2015 असे दोन वेळा दसरा मेळावे पार पडले.
त्याच दरम्यान पंकजा मुंडे यांनी परळीतील पांगरी येथे गोपीनाथ गड बांधून भगवान गडाचे महत्त्व कमी करण्याचा जो प्रयत्न केल्याचा आरोपी नामदेव शास्त्री यांनी त्यावेळी केला होता. त्यानंतरच्या काळात Namdev Maharaj Shastri आणि पंकजा मुंडे यांच्यात वादाची ठिणगी पडली. यामुळे गडावर राजकीय भाषण नको असं म्हणत महंत शास्त्रींनी पंकजा मुंडे यांच्या दसरा मेळाव्यालाच विरोध केला होता. त्यावेळी देखील चांगलाच हा वातावरण तापलं होतं. गडावर दसरा मेळावा घ्यायला विरोध केल्याने पंकजा मुंडे विरुद्ध महंत असा संघर्ष विकोपाला गेला. दोन्ही बाजूंनी प्रचंड जे आरोप प्रत्यारोप झाले. शास्त्रींनी स्वतः पंकजा मुंडे यांना भगवान गडाची लेक म्हणून जाहीर केलं होतं, पण त्याच लेकीला म्हणजेच की गोपीनाथ मुंडेंच्या वारसाला विरोध केल्याने पंकजा मुंडे यांचे समर्थक चांगलेच खवळले होते. त्यांनी नामदेवराव शास्त्रींना टार्गेट करण्याची एकही संधी सोडली नव्हती. शास्त्रींच्या बदनामींचे जे व्हिडिओ आहेत, अनेक फुटेज आहेत, ते सोशल मीडियावर अक्षरशः भरून गेले होते. शास्त्रींच्या वैयक्तिक चारित्र्यावर हल्ले करण्यात आले होते. मुंडे समर्थक आणि नामदेवराव शास्त्रींमध्ये वादावादीच्या अनेक कॉल रेकॉर्डिंग देखील त्या दरम्यान व्हायरल झाल्या होत्या. परस्पर गुन्हे देखील त्यावेळी नोंद करण्यात आले होते. पंकजा मुंडे 2017 पासून त्या संत भगवान बाबाची जी जन्मभूमी असलेल्या सावरगाव घाट येथे दसरा मेळावा घेतात. तेथे त्यांनी भगवान भक्तिगड निर्माण केलाय. दरवर्षी त्या दसऱ्याला लाखोच्या संख्येने मुंडे समर्थक तिथं जमा होतात, भाविक जमा होतात. बीड जिल्ह्यातील राजकीय शक्तीचं केंद्र म्हणून भगवान भक्तिगडाकडे पाहिलं जात आहे. पंकजा मुंडे यांच्या भगवानगडावरील दसरा मेळाव्यावर बंदी घालण्यासाठी तत्कालीन विधान परिषद विरोधी पक्षनेते जे होते धनंजय मुंडे यांनी देखील शास्त्रींकडे फिल्डिंग लावल्याचं बोललं जात होतं. आता कारण त्याच दरम्यान एकदा धनंजय मुंडे गडावर दर्शनासाठी गेले असता त्यांच्या गाड्याच्या ताफ्यावर पंकजा मुंडे यांच्या समर्थकांनी दगडफेक केली होती असं देखील बोललं जात आहे. भगवानगडाला अक्षरशः त्यावेळी छावणीचं स्वरूप देखील प्राप्त झालं होतं आणि तिथून पुढे खऱ्या अर्थानं नामदेवराव शास्त्री आणि धनंजय मुंडे यांच्यात एक संवादपूर्ण संबंध बनायला सुरुवात झाली. आता समाजाने देखील आणि भगवानगडाने देखील वाईट टाकण्याची भावना निर्माण झाल्याने त्यावेळेस धनंजय मुंडे यांना नामदेवराव शास्त्रींनी आधार दिला होता. आता विरोधी पक्ष नेत्याच्या 2 वर्षाच्या कार्यकाळात आणि त्यानंतर सामाजिक न्यायमंत्री म्हणून पुढे काम करत असताना धनंजय मुंडे यांनी भगवानगडाच्या विकास कामाला आणि विकासासाठी सढळ हाताने मदत केली होती. ज्या धनंजय मुंडेंनी भगवानगडावर दगडं खाल्ली तोच धनंजय आज भगवानगडाला दगड पुरवतोय असं देखील नामदेव शास्त्री म्हणाले होते. मध्यंतरी मंडळी भगवानगडाच्या 89व्या जी नारळी सप्ताहाच्या निमित्ताने पाथर्डीच्या एका वाडीमध्ये गावात गडाचे महंत नामदेव शास्त्री आणि पंकजा मुंडे आणि त्याचबरोबर धनंजय मुंडे एकाच व्यासपीठावर आले होते.
त्यावेळी पंकजा मुंडे आणि Namdev Shastri यांच्यात शाब्दिक हल्ले बघायला आपल्याला मिळाले होते. पंकजा मुंडे माझ्यासोबत म्हणजे शास्त्री म्हणाले होते की पंकजा मुंडेसोबत माझे काय वैर नाही आहे, पण त्यांचे जे चमचे आहेत ते खराब आहेत. पंकजा गडाच्या लेक आहेत, त्याच्यासाठी गडाचे दरवाजे कधीही उघडे आहेत. मी फक्त राजकीय भाषण नको म्हणालो होतो. तसेच पंकजांनी थोडा अहंकार कमी करावा असा सल्ला देखील त्यावेळी Namdev शास्त्रींनी दिला होता. त्याच सल्ल्याला म्हणा किंवा त्यांनी जे ते वक्तव्य केलं त्यांना जोरदार प्रत्युत्तर देत पंकजा मुंडे म्हणाल्या की माझ्या बोलण्याचा आणि माझ्या उंचपुऱ्या व्यक्तिमत्वाला, लाखोंच्या जनसमुदायातील मोठ्या आवाजाला तुम्ही अहंकार समजू नका. एक स्त्री बोलते तर तो अहंकार, आणि एखादा पुरुष कितीही चुकीचा असला आणि तो बोलला तर त्याला वाघ समजणं ही तुमची मानसिकता आहे का, असा थेट सवाल त्यावेळी पंकजा यांनी उपस्थित केला होता. असं असलं तरी मागील 8 वर्षापासून न्यायाचार पदवी प्राप्त असलेले महंत Namdev Shastri यांनी राजकीय गोष्टीपासून फार दूर गेले होते. त्यांचं जे आध्यात्मिक आयुष्य आहे ते फार सुरळीत सुरू होतं. पण आता बीड प्रकरणात धनंजय मुंडे यांना भगवानगडाचा पाठिंबा जाहीर करत त्यांनी मोठ्या वादात उडी घेतल्याचं बोललं जात आहे. त्यांनी त्यांचीच विश्व प्रतिज्ञा जी आहे ती तोडल्याचा आरोपही आता पंकजा मुंडे यांचे मामा जे मनसेचे नेते आहेत प्रकाश महाजन यांनी केला आहे. न्यायाचार्य असलेल्या स्त्री पुरुषांचा भेदभाव केलाय. पंकजाला राजकीय भाषण नको आणि आता राजकीय वक्तव्य करून राजकीय नेत्याला पाठिंबा देऊन गडावरून राजकारण न करण्याचा स्वतःच घातलेला पायंडा Namdev शास्त्रींनी मोडलाय. प्रकाश महाजन म्हणाले की Namdev शास्त्रींनी घेतलेली भूमिकेमुळे पुन्हा एकदा नवा वाद उभा राहिलाय आणि एक प्रकारे 2016ची पुनरावृत्ती होताना आपल्याला पाहायला मिळते आणि आजच्या वादाला जातीय किनार कारणीभूत आहे. परंतु भगवानगडाच्या महंतांचा शब्द हा वंजारी समाजासाठी अंतिम असतो. भगवानगडाचा ज्याला आशीर्वाद मिळतो त्याला समाजाचा एकमुखी जो पाठिंबा असतो. त्यामुळे Namdev शास्त्रींच्या बोलण्याचे अनेक अर्थ काढले जात आहेत आणि एकाच वेळी मुंडे विरोधी गट आणि त्या सत्ताधाऱ्यांना देखील इशारा दिलाय. त्याचवेळी पंकजा मुंडे देखील सावध भूमिकेमध्ये त्यांना सावध केलंय की गोपीनाथरावांचा पुतण्या म्हणत मुंडेंचा खरा राजकीय वारसदार कोण हे देखील स्पष्ट झालंय का, असा देखील प्रश्न पडतोय. महाराष्ट्रातील संपूर्ण वंजारी समाज शास्त्रींनी धनंजय मुंडे यांच्या पाठीशी उभा केलाय. त्यामुळे आता वंजारी समाजाने एकमुखी नेतृत्व कोण हे त्यांनी ठरवायचं आणि त्यावरून देखील भविष्यात वाद होण्याची चिन्ह नाकारता येत नाहीत. भगवानगडाहून राजकीय भाषण नको अशी भूमिका घेणाऱ्या न्यायाचार्य Namdev शास्त्रींना त्याच भगवानगडावरून धनंजय मुंडेंना पाठिंबा जाहीर करून खरंच न्याय केलाय का की अन्याय केलाय? भगवानगडाचा पुन्हा एकदा राजकीय वापर व्हायला सुरुवात झाली आहे का? यावर तुमचं मत आम्हाला आमच्या comment बॉक्समध्ये नक्की सांगा. हा मुद्दा विषय आवडला तर Jan Man Tak चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Jan Man Tak Marathi. धन्यवाद.